जर तुम्हाला लालबागच्या राजाचा चरण स्पर्श करायचा असेल तर ही व्हिडिओ नक्की बघा.
मुंबईमध्ये आपण बऱ्याच गणपतीचं दर्शन करतो, बट राजाचं दर्शन झालं नाही तर असं मनाला थोडंसं अपूर्ण काहीतरी वाटतं. तेव्हाच मी गेलो होतो लालबागला आणि बऱ्याच ठिकाणी मी सुद्धा सेटिंगच्या हिशोबानेच गेलो होतो, बाबा घेतील आतमध्ये. बट खूप असं फिरलो, खूप गल्ल्या पण फिरलो, कुठून जायला जागा भेटेल, पण लकीली मला एक जागा भेटली.
तर मी एक सिक्रेट प्लेसमधून आतून आतून असं लपून छुपून आलोय. सो आता चरण स्पर्श करीन. I hope की माझं दर्शन एकदम चांगलं होईल. 1 ते 2 मिनिटाच्या क्षणासाठी आपण इतकं सगळं हे केलंय. अरे मंगल मूर्ती
लालबागच्या राजाला भरपूरच गर्दी असते, लोक 6 ते 7 तास थांबतातच.
थकलोय, शेवटचे 2 मिनिटं आहेत. बाप्पाचं मुख आणि चरणस्पर्श भेटेल. वाटलं नव्हतं की यावर्षी होईल.
बाप्पा, एक सांगू का की आज नसेल माझ्याकडे काही, पण तुझ्या असण्याने ना मी खरंच श्रीमंत आहे बरं का. खरंच गर्दी भरपूर असते, 2 ते 3 तास लागतातच. पण तुम्हाला एक सांगतो, गर्दी जास्तच असते, पण गर्दीला कंट्रोल करणारे लालबागचे कार्यकर्ते सुद्धा तेवढेच थकलेले असतात जेवढे आपण थकतो.
सो फायनली लालबागच्या राजाचं दर्शन झालंय आणि खूप असं भारी वाटतंय. आणि मी व्हिडिओमध्ये असं स्लोमो करून थोडंसं दाखवेन. अमित आणि हे लोक पण सोबत होते आपल्या, म्हणजे आम्ही एका लाईनीतच होतो.